या प्रकरण असेल, दिल्लीचं कोपर्डीचं प्रकरण असेल किंवा बदलापूरचं प्रकरण असेल, पण आता जी घटना घडली ही आपल्या गावाशेजारी घडली विद्यार्थी मित्रांनो. आणि ही घटना घडताना समोरच्या जो आरोपीने त्याने ठीक आहे चॉकलेट किंवा चॉकलेट चॉकलेट देऊन त्यांनी
मग हा वडील कोण फिर तसंच
चॉकलेट देऊन आमिष दाखवून त्या मुलीला लैंगिक अत्याचार करून आणि हत्या केली, दगडाने हत्या करून टाकली.
त्याचं तेच काम. त्याचं तेच.
ही एक वाईट घटना घडली. या आमिषाला तुम्ही सुद्धा कुठं बळी पडू नका आणि अशा घटना ज्या घडतात त्या आरोपीला तर निश्चितच फाशी दिली पाहिजे अशी सर्वांची आपल्या आपली तर सर्वांची मागणी आहे, पण पूर्ण समाज आणि पूर्ण महाराष्ट्रात नाही पूर्ण देशामध्ये ही बातमी गेली विद्यार्थी मित्रांनो, आणि ही घटना वाईट घडलेली आहे.
मागच्या रविवारी जी आपल्या गावाशेजारीच घटना घडली, न चा न जाणो उद्या चालून आपल्या घरात सुद्धा ही घटना घडू शकते. त्यामुळे सगळ्यात जास्त जबाबदारी ही आपल्या प्रत्येक लहान मुलापासून मुलीपासून आहे. मुलींनी गुड टच बॅड टच आपल्या लही- लहान बहीण भावांपासून सर्वांना शिकवा. आम्ही ते शिकवूच तुम्हाला, पण आपल्या घरात पण शिकलं पाहिजे. आणि मुलींनी नुसतं आता मेकअप करून आणि छान छान कपडे घालून साड्या नेसून मटकायचं नाहीये, तर आता झाशीची राणी व्हायची, राणी तारामती व्हायचंय. त्या कशा आपल्या लढल्या होत्या घोड्यावरती बसून, तसं आपल्याला लढायचंय. आता समाज हा विकृत होत चाललेला आहे आणि समाज विकृत होताना पोरांनी सुद्धा त्यांना साथ द्यायची आहे. कोणतीही पोरगी किंवा बाई रस्त्याने जात असेल तर ही आपली बहीण आहे, ही आपली आई आहे, ह्या नजरेने पाहायचंय, तेव्हा या घटनांना आळा बसणार आहे. असं नाही म्हणायचं ती पोरगी जाऊ द्या,
कोण बोल बरं दोन शब्द.
नाही नाही, राहू दे काय.
का बरं जाऊ दे, तसे काढतोच का तुम्ही?
आपली बहीण नाहीये किंवा परक्याची बाई आहे,
अजून सवय नाही त्याची,
सवय
असं न मानता
हळूहळू
नाही को पडी
आपली बहीण आहे, आपली आई आहे हे
पडेल.
बत्तीस वर्ष नाही या.
समजून आपण तिला मदत करायची आहे, तेव्हा या गोष्टीला आळा बसणार आहे.
बोला शिका जरा.
आणि पोरींनी सुद्धा काय करायचं, आता कराटे शिकायची वेळ आली आहे, दांडपट्टा चालवायची वेळ आली, तलवार चालवायची वेळ आलेली आहे. हे तुमचं जे नट्टापट्टा करायचे दिवस आहे, बुद्धी विथ स्ट्रॉंग राहायचंय, तुम्ही नुसतं नाही बस.
जी दुःखद घटना घडली, अक्षरशः माणुसकीला काळीमा फासणारी अशी ती घटना होती. अक्षरशः त्या दिवशी आम्हाला दुसऱ्या दिवशी शाळेत आल्यावर जेव्हा माहिती पडलं, आम्हाला स्वतः रात्री अडीच तीन वाजेपर्यंत झोप लागली नाही, विश्वास बसत नव्हता. कारण की आजपर्यंत आपण फक्त लहानपणी टी व्ही बघताना मुंबईत हे घडलं, नाशिकला हे घडलं, पुण्याला घडलं असं आपण ऐकायचो. परंतु आज आपल्या मालेगाव तालुक्यात ते ग्रामीण भागात आपल्या टिंगरीच्या शेजारीच अशी घटना घडली, अजूनही विश्वास बसत नाही. पूर्ण महाराष्ट्र त्याच्याने हादरलेला आहे. म्हणून कृपया करून कुठेही जायचं असेल घरच्यांसोबत जा, चार पाच जणांचा ग्रुप असेल तेव्हा जा, घरी एकटा असाल तर दार दरवाजा बंद ठेवा घरचे वापस येईपर्यंत. सर्व कामाला जातात, तुमच्यासाठी घरचे कामाला जातात, तुम्ही बेफिकर राहत नका जाऊ. आपण आज त्याच्यासाठीच हा निषेध नोंदवला होता. वेळ गरज पडल्यास आपले वरिष्ठ ज्या ज्या सांगतील तसं आपण अजून तीव्र निषेध नोंदण्याचा प्रयत्न करू. म्हणून तेवढी काळजी घ्या तुम्ही स्वतः.
रेड विश्राम.